थोडं माग.
याचं फ्रीज काढून
थोडासा मागे ये ना, मागे ये ना, तुला सांगू.
बाजूच्या ह्याचं दुसरं कुलूप लावलं साहेब, बाजूच्या ह्याला ते दुसरं कुलूप तोडलं ते.
महत्त्वाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. त्यामुळे त्याचं संरक्षण, रक्षण प्रतिकृती असत नाही करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्यात निश्चित कमतरता इथं झालेली आहे.
दिसत नाही, राहू दे.
निश्चित भावना सगळ्यांच्याच आहे, फक्त दलित बांधवांच्याच भावना आहे अशातला काही भाग नाही. सर्व जाती धर्माच्या जनतेच्या संविधानाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील आहे.
ये कौन है?
संवेदनशीलतेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन सुद्धा इथं झालं, परंतु याच्यात व्यापाऱ्यांचं ज्या पद्धतीनं नुकसान, मारठोक करण्यात आली हे सुद्धा दुर्दैवी. आणि याच्यात मी असं समजतो की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, प्रशासन पूर्णपणे अकार्यक्षम ठरलेलं आहे. अशी घटना घडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी विशेष कृती दल यायला पाहिजे होतं, कोणतरी माग व्हायला पाहिजे होतं जर परभणीत नसेल तर.
2 मिनिट.
आणि नंतर जो काही मोर्चा बंद जो आहे तो शांततामय मार्गाने व्हायला पाहिजे होता, परंतु प्रशासनाच्या अकार्यक्षमतेमुळं परभणीवासियांना नाहक मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं. मी आज या सगळ्या माध्यमातून माझ्यासोबत सगळे लोकप्रतिनिधी, सगळे पदाधिकारी, अधिकारी आहेत, जनतेलाही आवाहन करेल, शांतता सगळ्यात महत्त्वाची आहे.
बोल रवि, बोल बोल, सुन रहा हूँ.
आपलं शहर शांततामय पूर्ववत व्हावं, व्यापाऱ्यांच्या नुकसानासाठी सुद्धा निश्चित सरकार दरबारी आम्ही प्रयत्न करू.
क्या फालतू
आणि ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावनांचा सन्मान करत मला वाटतं शांतता हेच सगळ्या प्रश्नाला उत्तर आहे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं जनतेनं प्रतिसाद दिला. SP आणि कलेक्टर हे जरी व्यक्ती असले तरी यांना कुठून तरी काहीतरी आदेश घ्यावा लागतो,
इधर है ना, हो गया ना, आईडी
कारण SP immediate काही गोष्ट पावले उचलू शकत नाही, कलेक्टर सुद्धा इमिजिएट काही पावलं त्यांचे हात बांधलेले असावेत वरच्या कोणाच्या तरी आदेशामुळं असं मला वाटतं. मला असं वाटतं मी अशा व्यक्तिगत राजकीय आरोपात जाणार नाही. कोणते खासदार, आमचे खासदार, अन्य कोणी खासदार आणि त्यांच्यावरही मी टीका करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षावर मी टीका करणार नाही. मला वाटतं हे अतिशय अपरिपक्वतेचं होईल राजकीय कोणावर आरोप करणं. प्रशासनच याला जबाबदारी.
दोन्ही खासदाराची चौकशी करा असं एका आमदारांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं खासदारांचा काय संबंध येत असतो त्याच्यात?
सत्ताधारी
खासदार दिल्लीमध्ये बसलेले आहेत. चौकशी करायची तर इथल्या प्रशासनाची झाली पाहिजे.
लोक काढा थोडं माग.
प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे. आणि मेघनाताईंना मला असं वाटतं चांगलं आठवत असेल, त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारचंच धोरण याला कारणीभूत आहे.